शिक्षक दिनानिमित्त सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांचा अनोख्या पद्धतीने सन्मान. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. कार्यकर्त्यांची शाळेला भेट देऊन केला शिक्षकांचा सन्मान. शिक्षक दिनानिमित्त सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांचा सन्मान केला जातोय. दोन्ही तालुक्यातील शाळेत जाऊन शिक्षकांना सन्मानपत्र, पेन, डायरी, शुभेच्छा संदेश असलेले ग्रीटिंग आणि गणेशोत्सवानिमित्त आरतीचे पुस्तक भेट म्हणून दिले जाते. मतदारसंघातील सुमारे 3000 शिक्षकांना या निमित्ताने सन्मानित केले जात आहे. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आपल्या हटके कार्यक्रमामुळे नेहमीच चर्चेत राहिले आहेत. आयुष्याला आकार, आधार आणि संस्कार घडवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त वंदन करण्याचा प्रयत्न सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला आहे. कर्जत खालापूर मतदारसंघातील शिक्षकांना सन्मानपत्र, पेन, डायरी, शुभेच्छा संदेश असलेले ग्रीटिंग आणि गणेशोत्सवानिमित्त आरतीचे पुस्तक भेट देण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते प्रत्येक शाळेत जाऊन सोबतीला स्थानिक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व शालेय समिती अध्यक्षही सातत्याने हा सन्मान योग्य रीतीने शिक्षकांपर्यंत योग्य पद्धतीने पोहोचविण्यास मदत होत असल्याची प्रतिक्रिया खालापूर तालुक्याची जबाबदारी असलेल्या राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कोंडीवडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख व सहकारी वर्गाने दिली आहे. कर्जत आणि खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद, नगरपालिका शाळेतील प्राथमिक शिक्षक, खाजगी विद्यालयातील शिक्षकांना शिक्षक दिनानिमित्त सन्मानित केले जात आहे. सुधाकर घारे यांच्याकडून सन्मानित करण्यात आल्याने शिक्षकांनी सुधाकर घारे यांचे आभार मानले आहेत. कोंदिवडे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद देशमुख, केतन बेलोसे, महेंद्र घारे, शरद मुंडे, अमित देशमुख यांच्यासह सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने पदाधिकारी शाळांमध्ये जाऊन शिक्षकांना सन्मानित करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.